पुण्याजवळच्या एका लहान गावामध्ये एक 9 वर्षाचा मुलगा दिवाळीमध्ये माळा लावत होता आणि असा Shock बसला की तो 6 फूट लांब फेकला गेला. जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तर पल्स त्याची चालली होती त्यावेळेला 170नी, ब्लड प्रेशर लागतच नव्हतं, जवळजवळ डिक्लेअर करणार होतं. तर तिकडची ती एक ज्यांच्याकडे ती काम करायची बाई, ती स्वतः मालकीन बाई तिथे गेल्या आणि म्हणाल्या की मी ह्याला पुण्याला घेऊन जाणार आहे. तर तिकडचे सगळे लोक म्हणले, अहो तुम्ही शव घेऊन जाताय पुण्याला, तिथे त्यांना म्हणू दे हे शव आहे, मग मी ओके आहे, तयार आहे म्हणून. मग तिने मला आधीची ओळख होती म्हणून फोन केला. तर मी सगळ्या लोकांना सांगून ठेवलं की असा असा मुलगा ॲम्ब्युलन्सनी येतोय, पहिली टेस्ट तुम्ही करा म्हणजे व्हायबिलिटी. व्हायबिलिटी म्हणजे हार्ट जिवंत आहे का डेड आहे. तर मी पोचवून त्याला असं आम्हाला याला की हार्ट जिवंत आहे आणि आम्ही बघतो तर एकोवरती हार्ट असा एक 10-15% फक्त चाललं होतं. तर let's push for the best thing possible. मोठ्या लोकांमध्ये आम्ही बलून पंप नावाचा एक बलून लावतो, just to support the heart for some time. त्याला ते आम्ही कसतरी छोट्या छोट्या त्याच्या आर्टरीमधनं घालून ते बलून लावला आणि बाकी सपोर्टिव्ह ट्रीटमेंट दिली. 7व्या दिवशी मुलगा चालत घरी गेला.
बापरे.
टेक्नॉलॉजी ही अशी चालते. तर टेक्नॉलॉजी वापरली नसती तर हा मुलगा डेड झाला असता, खलास झाला असता. टेक्नॉलॉजीमुळे एवढं सगळं गोष्टी होऊ शकतात. सो कार्डिओलॉजी हे फील्डच असं पल्सेटिंग फील्ड आहे आणि I am really grateful to life की मला या फील्डमध्ये काम करायला मिळतं. असं.